समन्वय साधण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न आहे. राष्ट्रवादीचा चांगला प्रतिसाद मिळतो. इंदापूरमध्ये फडणवीसांची हर्षवर्धन पाटलांच्या नाराजीवर प्रतिक्रिया. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत असलेली नाराजी दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रयत्न केले होते. त्यानंतर devendrafadnavis आज इंदापुरात भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दाखल झाले आहेत. इंदापुरात दाखल होताच devendrafadnavis यांनी हर्षवर्धन पाटलांच्या नाराजीवर वक्तव्य केलं. devendrafadnavis म्हणाले की आम्ही तीन पक्ष एकत्र आलो आहोत. विशेषतः राष्ट्रवादीसोबत आमची लढत झाली आहे, त्यामुळे समन्वय साधावा लागतो. समन्वय साधण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न सुरू आहे. राष्ट्रवादीशी उत्तम समन्वय आहे. चा सर्वांचाच चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला विश्वास आहे की आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढवू, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. devendrafadnavis म्हणाले की कार्यकर्ता हा सैनिक असतो, त्याचं एकच लक्ष असतं, आपल्या सेनापतीसाठी आपल्याला लढायचं आहे. सेनापतींचं काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना साहजिकच आहेत. आम्ही सर्व आमच्या सैनिकांना निश्चितपणे समजावून सांगू शकू. त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील. सर्वांना न्याय मिळेल अशी व्यवस्था आम्ही उभी करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
सर, इंदापूरला आला तुम्ही, बारामतीला डॅमेज कंट्रोल करताना दिसताय. उतरल्या उतरल्या दशरथ मानेंकडे गेलेले होते. एकूण बारामती जिंकण्याचं नियोजन काय असणार आहे आणि महत्वाचे सगळे कॉन्फ्लिक्ट संपलेत का?
हे असं आहे की आम्ही तीन पक्ष एकत्रित आलो आहोत आणि विशेषतः राष्ट्रवादीसोबत यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमची फाईट झालेली आहे. आम्ही अमोरासमोर लढलो आहोत. त्यामुळे समन्वय आपल्याला साधावा लागतो. तो समन्वय साधण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे. पण मी निश्चितपणे सांगेल की अतिशय चांगला समन्वय साधला जातोय. विशेषतः कार्यकर्ते, नेते हे एकत्रितपणे काम करण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्यांचा मिळतोय. मला विश्वास आहे की आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढू.
सर, नेते एकत्र आलेत, मात्र कार्यकर्त्यांची मनं काही जुळलेली दिसत नाहीत. म्हणजे अगदी आता बाहेर बंगल्याच्या बाहेर सुद्धा कार्यकर्ते बोलताना जोपर्यंत आम्हाला विधानसभेचा शब्द मिळत नाही तोपर्यंत काम करायच्या मानसिकतेत आम्ही नाही होत, अशा प्रतिक्रिया आहेत कार्यकर्त्यांच्या.
कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला लढायचं आहे. सेनापतींचे काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केली ती साहजिक आहे. पण आज मला हा विश्वास आहे की आमच्या सगळ्या सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजावून सांगू शकू, त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील आणि सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची व्यवस्था येत्या
Bureau report, S B N Marathi, Indapur.